नमस्कार, आज Pushpa's Kitchenमध्ये आपण घरच्या घरी हलवा कसा बनवणार बनवायचा हे बघणार आहोत. चला तर मग फास्ट स्टार्ट करूया याच्या रेसिपीला. सर्वात पहिले मला लाल कलरचा हलवा बनायचा आहे, तर मी इथे खायचा लाल कलर घेतलेला आहे. तो मी पाकात टाकून चांगलं मिक्स करून घेणार. इथे आपण पाक ऑलरेडी करून घेतलेला आहे. हा पाक एकतारी पाक आहे, म्हणजेच आपण इथे जसं एक वाटी साखरला आपण पाऊण वाटी पाणी घेतो त्यानुसार त्या मापाने आपण हा पाक करून घेतलेला आहे. आपण लाडूला करतो तर दोन तारी पाक करतो, म्हणजे जास्त जास्त वेळ त्याला होऊ देतो. तर तो नाही, आपल्याला हा कमीच थोडासा करायचा आहे, जास्त कडक पाक नाही करायचा आहे. त्यासाठी मी इथे इथे हा साबुदाणा घेतलेला आहे. आता तुम्हाला ज्या आकाराचा पाहिजे आहे हलवा त्या आकाराचा तुम्ही काही पण खायची वस्तू घेऊ शकता. आता या साबुदाण्यावर आपण थोडा थोडा करून पाक टाकून घेऊ. मी गॅस एकदम स्लो ठेवलेला आहे. तुम्ही या ॲल्युमिनियमच्या भांड्याच्या ऐवजी पितळचं भांडं घेतलं तर अजूनच चांगलं, म्हणजे हात तुमचे जास्त जळणार नाही. जर कढई जास्त गरम झाली तर थोडा वेळ तुम्ही अशी कढई गरम असताना खाली करून पण त्याला खालीवर हाताने बोटांनी करू शकता. तुम्ही जेवढं त्याला बोटानी नखानी समोर मागे समोर मागे कराल तेवढे त्याला जास्त काटे सुटतील. हे जर आपल्याला हलवा ज्वेलरी बनवायची असेल किंवा हलव्याचं काही पण सुशोभित करायला यूज करायचं असेल तर काही वस्तू बनवायची असेल तर त्यासाठी हा हलवा खूप चांगला आहे. तर तुम्ही बघू शकता हा लाल कलरचा माझा एकदम काटेदार असा हलवा झालेला आहे. तुम्ही असेच वेगवेगळ्या टाईपचे हलवे बनवू शकता. तुम्ही सोपीचा हलवा बनवू शकता, त्यानंतर मोहरीवर हलवा बनवू शकता जर एकदम बारीक हलवा पाहिजे असेल तुम्हाला तर. जेवढा तुम्हाला कलर द्यायचा आहे, जो कलर द्यायचा आहे तो कलर पण तुम्ही याला देऊ शकता. अशाच प्रकारे आता माझा लाल हलवा तर झालेला आहे. मी इथे हा सोपीचा हिरवा हलवा करून घेत आहे. याला पण बघा किती एकदम छोटे छोटे बारीक असे सुंदर काटे आलेले आहे. याला पण मी समोर मागे समोर मागे करून एकदम स्लो गॅसवर चांगला होऊ देणार. आणि अशा प्रकारे आपले दोन्ही पण हलवे फास्ट झटपट होणारा घरच्या घरी हलवा रेडी झालेला आहे आपला. या हलवा तुम्ही कशासाठी यूज कराल तर तुम्ही काही पण डेकोरेट करायला यूज करू शकता. तिळाची रेसिपी आता संक्रांत एकदम जवळ आलेली आहे. तुम्ही बघू शकता तो हलवा मी आता हे गरम गरम लाडू बनवताना ते जर आपण त्यात टाकून हे केले तर ते तेव्हाच्या तेव्हा चिपकतात पण आणि एकदम पक्के पण राहतात. तर अशाच प्रकारे हा एकदम झटपट बनणारा घरच्या घरी हलवा तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. आणि हो, अजून एकदा तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.